रमेश परदेशी उर्फ Pitya Bhai यांनी मनसेला जय महाराष्ट्र करत काल भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि Pitya Bhai आत्ता आपल्या सोबत आहेत. म्हणजे काय भाजप प्रवेश, मनसेमध्ये एवढं सक्रिय असताना भाजपमध्ये प्रवेश करावा, काय नेमकं काय कारण होतं भाजपमध्ये प्रवेश करण्याचं?
नाही, भाजपमध्ये प्रवेश करायचं कारण जर स्पेसिफिक मला विचाराल <clears throat> तर मी महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेच्या माध्यमातून गेली 18 वर्ष, त्यातली 14 वर्ष मी चित्रपट सेनेचं काम करतोय आणि मराठी कलाकार, मराठी सिनेमा यांना न्याय नाही मिळू म्हणू शकत, परंतु मदत करण्याचा प्रयत्न करत होतो. तीच मदत आता थोडी व्यापक स्वरूपात करता यावी या एका फक्त हेतुपोटी.
ती मनसेमध्ये करता येत नव्हती का तुम्ही जे आता?
करता येत होती ना, आणि तर इतके वर्ष करतच होतो, परंतु मी म्हणतो ना, मर्यादा शेवटी मर्यादा असतातच काही. <clears throat> आता जसं टेक्निकल काही गोष्टी असतात, जसं तुम्हाला एक उदाहरण मी देतो. मेडिकल इमर्जन्सी एखादी आली, एखाद्या कलाकाराची हॉस्पिटलचं बिल आहे किंवा हॉस्पिटलायझेशन आहे, तर आता जे कोणी सत्तेत किंवा नाही का ज्यांचीच आता आपण त्याला म्हणू ज्यांचा प्रभाव पडतो त्या अनुषंगाने ती पटापट कामं होतात. आणि शेवटी माझ्याकडे आडले नडलेले बघा, आता तुमचं जेव्हा हे आलं तेव्हा एक फोन आला होता, 86 वर्षाचे आजोबा आहेत, तबलावादक आहेत, त्यांना त्यांचं पेन्शन हे मानधनच नाही मिळालेलं, ते गव्हर्नमेंटकडे एक 5,000 रुपये मिळायचे, त्याच्यासाठी फोन आला. हे असे प्रश्न रोज येतात. तर त्याला कुठेतरी <clears throat> मला वाटतं एक सिस्टीममध्ये असू तर ते सोडवण्यासाठी जास्त फायदा होईल खरं याच्यासाठी फक्त.
बरोबर, म्हणजे जसं याच्या आधी जे काही नेते गेलेत त्यांचं म्हणणं की आम्ही विकासासाठी भाजपमध्ये गेलो, तुम्ही कलाकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी खरं तर खऱ्या अर्थानं भाजपमध्ये तुम्ही गेलात असे. पण यातलं मूळ जे कारण आहे, काही दिवसांपूर्वी राज ठाकरे पुणे दौऱ्यावरती आले होते आणि त्या बैठकीमध्ये तुम्हाला सुनावलं होतं, कारण तुमचा जो काही फोटो संघाच्या गणवेशात होता त्यावरून तुम्हाला सुनावलं आणि त्यानंतर तुम्ही हा निर्णय घेतला अशी देखील चर्चा आहे. त्या बैठकीत नेमकं काय घडलं होतं?
नाही, त्या बैठकीत काय घडलं हे मला वाटतं त्या दिवशी मी मीडियासमोर सांगितलं होतं की माननीय राजसाहेबांनी सुनावलं तर तो त्यांचा अधिकार आहे, ते सुनावू शकतात आणि आमच्याकडे आदेशावर काम चालतं, त्यांनी दिलेला आदेश मानणं. गेली 20-22 वर्ष मी संबंधित आहे. त्या दिवशी ते संघाचा फोटो, ते संघ कट्टर आहे तू हे, तर मी असं कुठं काही मला महत्त्व वाटत नाही म्हटलं होतं. माझी पोस्ट एवढीच होती, संघशक्ती युगे युगे. आणि जेव्हापासून सोशल मीडिया काम करतं त्या दिवसापासून तुम्ही जर माझं वॉल काढून बघितली, ओपन आहे, ओपन फॉर ऑल आहे, तर तेव्हापासून तुम्हाला आता 15 वर्ष मला आठवतात फेसबुकची, तर जस्ट 15 वर्ष मागे जा, तुम्हाला माझ्या दसऱ्याच्या संचलनाचे फोटो दिसणार म्हणजे दिसणार. ही घटना मी काही लपवून ठेवलेली नव्हती की मी संघाचा स्वयंसेवक आहे, मी कारसेवक आहे.
वय वर्ष 16 असताना बाबरी मशीद पाडायला गेलेला माणूस आहे, हे काही लपलेलं नव्हतं. माझी विचारधारा ही देशप्रथम नाही का, ह्या सगळ्या मानणारी आहे, राष्ट्रप्रथम ह्या तत्वावर चालणारे, देव देश आणि धर्मासाठी काम करणारी, ह्याच्यात काही माझं नव्हतं. पण मी कलाकार आहे म्हणून मी कलाकार फॅटर्निटीमध्ये काम करत होतो. ते संघाचा फोटो त्या दिवशी येणं, मग ते त्यांनी ठीक आहे ते बोलले तेव्हा माझा मुद्दा हा आहे की हे तेव्हाच का घडावं? मी आज तुम्हाला कळलं की आत्ता मागच्या दसऱ्याला मी अचानक स्वयंसेवक झालोय आणि लगेच तुम्हाला कळलं अरे बापरे संघाच्या गणवेशात हा गेला, तर मी समजू शकतो. अहो मी वय वर्ष 6 असल्यापासूनचा स्वयंसेवक आहे. कुठल्या ह्याच्या अनुषंगाने ते तिथं आलं आणि त्यांनी बोलले, मला ना माझ्यासाठी ते खूप अनपेक्षित होतं खरं तर. आणि ते अनपेक्षित असलेलं मला त्याचा राग तर अजिबात आलेला नाही आहे, पण मला त्याचा धक्का जाम बसला डेंजर. कारण अरे म्हटलं आपण हे लपून ठेवलेलं नाही आणि राजसाहेबांनी झापलं, राजसाहेबांनी खडसवलं, अरे राजसाहेबांनी तोच फोटो आजच का बरं असं झालं का की ते स्क्रोल करत असतील सोशल मीडिया आणि तो फोटो त्या वेळेलाच आला, असं नाही होत सर.
तुम्हाला नेमकं काय म्हणायचं, म्हणजे कोणीतरी तुमच्या म्हणजे तुमच्या मनसे पहिल्या पक्षामधल्या लोकांनी अशा पद्धतीने सगळं पुढे आणलं असं काही आहे? कारण ती नेमकं राज ठाकरेंना कसं काय ते लक्ष गेलं आणि मग अचानक तुम्ही जे काही म्हटलं, तुम्हाला जे काही सांगायचंय?
नाही, मला ते नाही, त्यांना कोणी सांगितलं किंवा त्यांनी हे का केलं ह्याचं उत्तर माझ्याकडे आत्ता नाही आहे. परंतु ज्यांनी कोणी हे केलं असेल ना, म्हणजे मला नाही वाटत पक्षातले सहकारी माझे जे आहेत ते हे करतील, पण ज्यांनी कोणी केलं तो 100% महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि माननीय राजसाहेबांचा शत्रू आहे. म्हणजे त्याचा हेतू याच्यावरनं क्लिअर कट आहे. आता तुम्ही राजकीय, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही खूप लोकांना प्रश्न वेगवेगळे विचारता, त्या माणसाला हे नक्की माहिती असेल पिट्या हा कलाकार आहे, ते बरोबर आहे, त्याला थोडे 4-2 लोक ओळखतात. हां, हा विषय त्यांनी हा संघाचा स्वयंसेवक हे लपलेलं नाही, परंतु आता याला बोललेलं इथं आल्यानंतर बाहेर जाणार. आणि संघ हा कधीही कोणाला नाही सांगत की तू भाजपचंच काम कर, तू अहो काळी त्या काळी तर Congress मध्ये पण होते संघाचे लोक, काम करायचे ना. शेवटी विचारांवर चालणारा पक्ष, हे सॉरी विचारावर चालणारी संघटना आहे. आणि मग हे तिथं का आलं? त्या माणसाला जाणीवपूर्वक तुम्हाला मी सांगतो हे काढून, अच्छा म्हणजे बातमी काय आला की संघ स्वयंसेवक आता राजसाहेबांना नको, म्हणजे त्याला पक्षाचं नुकसान करायचं होतं जाणीवपूर्वक. ज्यांनी कुणी हे दाखवलं, ज्यांनी कुणी त्यांच्या समोर आणलं किंवा ज्यांनी कुणी त्यांना सांगून हे केलं, ते असं जे काय असेल.
नाही, मग तुम्ही हे सगळं तुम्हाला एवढं सगळं हे होतं, मग तुम्ही राजसाहेबांशी बोललात का या सगळ्या विषयांवरती?
सर
पक्ष सोडण्यापूर्वी या सगळ्या विषय काय, जो काही फोटोवरनं जो काही विषय झाला किंवा हा फोटो त्याच वेळी का आला, या सगळ्या विषयावर तुम्ही राज ठाकरेंशी नाही बोलला?
सर साहेबांना कसं प्रश्न विचारणार?
नाही, प्रश्न नाही, पण या चर्चा किंवा हां,
केलं ना मी जसं विचार करा, त्या बैठकीतनं खाली आल्यानंतर जेव्हा 6व्या मिनिटाला मला फोन आला, मी SM Joshi ब्रिजवरच होतो. अरे अशी अशी बातमी लागली आहे, तुला काहीतरी झापलं म्हणे साहेबांनी. ऐ म्हणलं याला गोपनीय बैठक होती आमची, सगळ्यांचे मोबाईल स्विच ऑफ केले होते, शेजारी पाजारी चेक करा, कोणी पदाधिकारी नसेल तर त्याला बाहेर काढा. इतकं सिरियस होतं, पोलीस नाही, कोणी नाही. हे असं असताना देखील बैठक संपली, शाखाध्यक्ष आणि तिथून मी निघाल्यानंतर SM Joshi ब्रिजवर येईपर्यंत मला मीडियातनं फोन यावा. बरं, मला रायटिंगमध्ये पाठवलं हे मॅटर हे झालेलं. मग आणि मग त्या अवस्थेत मी काय करणार, मी पहिला फोन अमेयजींना केला, खोपकरांना. मला अमेयजी हे बघितलं का काय, मला हे असं काय. आता म्हणलं हे मला माहिती होतं मीडियाकडे जाऊन जे गेलेत ते ह्याची चर्चा होणार, पण एक महाराष्ट्र सैनिक किंवा हे म्हणून आपल्या कुठल्याही पक्षावर कुठलं बालेंट येऊ नये हा पहिला हेतू होता. लगेच नेत्यांना फोन केला, इथल्या पुण्यातले जेवढे नेते, सरचिटणीस, उपाध्यक्ष, तुम्ही माझी फोनबुक काढून तेव्हाची हिस्ट्री चेक करा. तिसऱ्या मिनिटाला 1 2 3 4 हे कोणी भाऊ, हे कसं काय झालं, हे कोणी केलं. त्यांनाही प्रश्न पडला, अरे हा ना यार आम्ही वरतीच आहे अजून, म्हणजे ते सगळे वर होते साहेब तिथं, की हे केलं कुणी. तर आता ह्याच्याकडे ह्याला काय माझ्याकडे उत्तर
बैठकीतल्याच माणसांनी अशा पद्धतीने जे कोणी तुम्ही जसं तुम्ही म्हणताय फोटो कोणीतरी राजसाहेबांपर्यंत पोहोचवला किंवा अशा पद्धतीने माहिती देखील तुमच्याच कोणतरी जवळचा पक्षातला.
ज्यांनी कोणी केलं नाही ना माहिती. पण एक आहे त्या भाऊ, त्याचं मी म्हणलं ना हेतू त्याचा पक्षाचं नुकसान करणं, साहेबांचं नुकसान करणं आणि माझा मोठा अपमान करणं, म्हणजे करून घेणं की अरे हा ह्याला अशी शिक्षा होऊ दे, हे काहीतरी हेतुपोटीच ते कोणी ज्यांनी कोणी केलं असेल ते केलं असेल.
आता ज्यावेळी पक्ष सोडला आणि भाजपमध्ये प्रवेश केला, तुम्ही फोटो लगेच हे केला सोशल मीडियावरती की राष्ट्रप्रथम आणि पुन्हा संघाच्याच गणवेशातला, मग पुन्हा काय राज ठाकरेंना तुम्ही डिवचतायत की काय?
नाही,
<laughs> कारण ज्या फोटोवर हे सगळं सुरू झालं होतं पुन्हा तुम्ही तोच फोटो अशा
असा विचार पण माझ्या मनात पण नाही येऊ शकत, लक्षात ठेवा. माननीय राजसाहेब ठाकरेंना डिवचणं हे माझ्यासारख्या सामान्यातल्या सामान्य माणसाचं काम नाही, माझी ती कुवत नाही, लक्षात ठेवा. ते खूप मोठे आहेत. माझा प्रश्न फक्त एवढाच आला, तो प्रश्न माझ्या विचार आणि माझ्या स्वाभिमानापाशी आला.
फोटोसाठी तुम्ही पक्ष सोडला आणि आता भाजपमध्ये गेला, तोच फोटो तुम्ही पुन्हा
मी ते सांगतो की तो पोस्ट अशासाठी केला कारण देव, देश आणि धर्म या तत्वांवरती लहानपणापासून मी चालत आलेलो आहे. आता जर का मी तुम्हाला जसं मागाशी बोललो की आमच्याकडे आदेशावर काम चालतं, त्यांनी आदेश दिला की तो आदेश पाळायचा असतो. आता मी त्या दिवशी त्यांनी आदेश दिला की एक तर इकडं राहा नाही तर तिकडं राहा, मग तो माझ्यासाठी आदेश आहे. मग इकडं राहतं, मग मी माझ्या विचारांसोबत राहतो.
तुम्ही इकडे जाण्याचा निर्णय घेतला?
मी माझ्या विचारांसोबत राहतो, माझे विचार माझ्यासाठी. आणि म्हणे ना, राजसाहेब हे आपलं पहिलं प्रेम आहे सर. राजसाहेब हां, म्हणजे काही असलं तरी लक्षात ठेवा की राजसाहेबांवरती प्रेम करणारी महाराष्ट्रातले लाखो लोक आहेत, त्यातला मी पण एक आहे जो आयुष्यभर राहणार. त्यामुळे पक्ष हा काही त्याच्यामध्ये मॅटर करत नाही.
मग आता काय जबाबदारी, भाजपमध्ये प्रवेश केलाय तुम्ही आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचे खूप तुम्ही जवळचे सहकारी आहात, काय जबाबदारी तुमच्यावरती काही पक्षाने दिली आता?
नाही, तसं कुठल्या कमिटमेंट आणि ह्याच्यावरती नाही आलो. म्हणजे मी पण एक आहे, म्हणजे सद्यस्थिती माझ्या दोन गोष्टी त्याच्यातल्या एक आहेत की मी मूळ कलाकारांसाठी काम करतो, मी कलाकार आहे, तर त्या अनुषंगाने जास्तीत जास्त व्याप्त प्रमाणात ते करण्याचा प्रयत्न करीन. आणि दुसरं त्याचबरोबरीने संघटन हे जे आहे, मला लोक एकत्र करायला खूप आवडतात. त्यामुळं मी गावोगाव जात असतो माझ्या शूटिंगच्या निमित्ताने असेल इकडं तिकडं नाही का, तर मला लोकत्र एकत्र करणं आणि एकत्र ठेवणं फार आवडतं. तर त्या अनुषंगाने मी संघटन या ह्याच्यामध्ये देखील काम करण्यासाठी प्रयत्नशील असेन.
धन्यवाद. तर रमेश परदेशी PityaBhai यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि निमित्त ठरलं अर्थात 6 तारखेला पुण्यात राज ठाकरेंची झालेली बैठक. या बैठकीमध्ये रमेश परदेशी यांना जो काही आदेश दिला होता, एक तर इकडे राहा किंवा तिकडे राहा, अर्थात त्यांनी तिकडे राहायचा निर्णय घेतला, म्हणजेच भाजपसोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि त्यांचा भाजप प्रवेश झालेला आहे. कॅमेरामन विशाल रायपुरेसह मी योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.